नमस्कार मित्रांनो, nutan's reading आपलं मनापासून स्वागत आहे. कथा वाचन आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. मध्ये किती वेळ लोटला कोणास ठाऊक. मी तृणपर्णांनी आच्छादलेल्या विहिरीत पडले आहे. छे, आपल्या शर्मिष्ठेने विहिरीत ढकलून दिले आहे, ही जाणीव ज्या क्षणी मला झाली त्यावेळी मी पाण्यात उभी होते. विहीर खूप खोल होती, पण तिच्यात कंबरभरच पाणी होते. आड रानातली विहीर ती. वेलींनी तिचे तोंड अर्धवट झाकून टाकले होते. आत नीट दिसत नव्हते. या ओसाड विहिरीत नाना प्रकारचे भयंकर साप वस्ती करत असतील. कुणीतरी उडी मारल्याचा आवाज झाला. माझ्या सर्वांगावर काटा उभा राहिला. शेवटी जीव मुठीत घेऊन मी तो आवाज ज्या बाजूने आला तिकडे निरखून पाहिले. ती एक बेटकुळी होती. मी मोठ्याने ओरडले, अहो, कुणीतरी मला बाहेर काढा. एकदा, दोनदा, तीनदा ओरडले मी. थोडा वेळ थांबून पुन्हा ओरडले, देवयानी विहिरीत पडली आहे. शुक्राचार्यांची कन्या देवयानी विहिरीत पडली आहे. मी आशेने वर पाहिले. कुणी कुणी आत पाहिले नाही. कुणीही विहिरीकडे फिरकले नाही. मला विहिरीत ढकलून देऊन शर्मिष्ठा मैत्रिणींसह नगराकडे निघून गेली असावी. ती एक उफराट्या काळजाची आहे. पण इतर मुलींनी काही माणुसकी दाखवावी की नाही? आपली मैत्रीण विहिरीत पडली, ती जिवंत आहे की नाही हे न पाहता त्या खुशाल चालत्या झाल्या. माझे मन जळत होते, पण विहिरीतल्या त्या उपसा नसलेल्या गारगार पाण्यात उभे राहावे लागल्यामुळे शरीर कुडकुडीत होते. मनात एकीकडे सुडाची आग पेटली होती, दुसरीकडे भीतीचा काळोख दाटला होता. मी पुन्हा पुन्हा ओरडले, पण त्या निर्जन अरण्यात माझा हाका कोण ऐकणार? मी अशीच कुडकुडीत उभी राहणार, थोड्या वेळाने बेशुद्ध पडणार आणि मग त्या पाण्यात बुडून मरणार, असे मला वाटू लागले. ही कल्पना मनात येताच मी एखाद्या लहान मुलीसारखी ओक्साबोक्शी रडू लागले. मध्येच माझ्या कानांवर शब्द आले, आत कोण आहे? दुष्ट उर्मट शर्मिष्ठा चोंबडेपणा करायला पुन्हा परत आली असावी. मी एकदम रडायची थांबले, मात्र त्या प्रश्नाला उत्तर दिले नाही. विहिरीच्या काठावर उभे राहून तिच्या तोंडावरल्या वेली हातांनी दूर करीत आत वाकून कुणीतरी विचारीत होते, आत कोण आहे? तो आवाज पुरुषाचा होता. बाबांचा? छे, वृषपर्वा महाराजांचा? अहं. आवाज निश्चित पुरुषाचा होता, पण काही केल्या तो ओळखीचा वाटेना. मी आतून विचारले, कोण बोलतं हे? ययाति. मी स्वप्नात तर नव्हते ना? मोठ्या उत्सुकतेने मी प्रश्न केला. हस्तिनापूरचे महाराज ययाति? होय, हस्तिनापूरचा राजा ययाति आहे मी. शिकारीच्या नादात खूप लांब आलो या अरण्यात. तहान फार लागली होती म्हणून रथ पलीकडं उभा करून आम्ही पाणी शोधू लागलो. माझा सारथी दुसऱ्या बाजूला गेला. दुरून विहिरीसारखं काही दिसलं म्हणून मी इकडे आलो. ते जाऊ दे, तुम्ही कोण?
तुम्ही नाही, तू. म्हणजे? ते मग सांगेन मी. महाराजांनी आधी वर काढावं मला. मी थंडीनं कुडकुडतेय. पण पण या विहिरीत तुम्ही उतरणार कसे बाई? वरून प्रथम हास्यध्वनी आणि त्याच्या मागोमाग गोड शब्द आले. ययाति लहानपणी धनुर्विद्या शिकलाय. तिच्यातले चमत्कारसुद्धा मंत्रवेदांसारखे काही शब्द मला ऐकू आले. त्याच्या पाठोपाठ पाण्यात काहीतरी पडल्यासारखे वाटले. भराभर तरंग उठू लागले. उडल्याक्षणी एका कमळात मी उभी आहे असा मला भास झाला. संजीवनी विद्येसारखाच धनुर्विद्येतला चमत्कार होता हा. वर येता येता मी पाहिले, बाणांचा कमळासारखा एक पाळणा बनविला होता. त्यात मी उभी राहून मी वर येत होते. ते कमळ विहिरीच्या तोंडाशी येऊन थांबले. मी समोर उभ्या असलेल्या ययाति महाराजांकडे निरखून पाहिले. कच सोडला तर इतका देखणा पुरुष कधीच पाहिला नव्हता मी. राजवस्त्रांना त्यांचा रुबाबदार देह शोभा आणीत होता आणि मला वाटले, पुरुषांच्या गळ्यात रुद्राक्षांच्या माळेपेक्षा रत्नहारच अधिक चांगला दिसतो. महाराज माझ्याकडे टक लावून पाहत आहेत हे लक्षात येताच मी लाजले. खाली मान घालून पाहू लागले. माझे ओले वस्त्र अंगाला कसे चिकटून बसले होते. नकळत ते माझे सौंदर्य वाढवीत होते. शर्मिष्ठेने मला विहिरीत ढकलून देऊन माझ्यावर केवढा उपकार केला होता. मी ओलेती नसते तर एवढ्या पराक्रमी आणि ऐश्वर्यसंपन्न राजाच्या डोळ्यात दृष्टीभेटीच्या पहिल्या क्षणी भरले असते की नाही? मी खाली पाहतच उभे होते. महाराजांनी हसत विचारले, या अप्सरेचं नाव कळेल का आम्हाला? मी अप्सरा नाही. म्हणजे पृथ्वीतलावावर इतकी सुंदर स्त्री? माझ्या सौंदर्याने महाराजांचे मन जिंकले होते. त्या सौंदर्याच्या पारड्यात आणखी वजन टाकायला हवे होते. किंचित मान वर करून महाराजांकडे एक कटाक्ष टाकीत आणि पुन्हा खाली पाहत मी म्हणाले, मी शुक्राचार्यांची मुलगी देवयानी. शुक्राचार्यांची? दैत्यगुरू शुक्राचार्यांची मुलगी? हो. मी तुमच्या, अहं, तुझ्या. महाराज हसून म्हणाले, मी आज थोडासा शुक्राचार्यांच्या उपयोगी पडलो. माझे मृगयेचे सारे श्रम सफल झाले. पण आणखी थोडे श्रम देणार आहे मी आपल्याला. ते मी मोठ्या आनंदानं घेईन. मी बाहेर कशी येऊ? म्हणजे? मला भय वाटतंय, बाहेर येता येता पाय चुकून मी पुन्हा विहिरीत पडले तर? मी तुला पुन्हा वर काढीन. मग मी पुन्हा पडेन नि मी तुला पुन्हा वर काढीन. आम्ही दोघेही हसू लागलो. हसता हसता हळूच मान वर करून मी पाहिले. ओल्या वस्त्रामुळे अधिकच सुंदर दिसणाऱ्या माझ्या आकृतीवर त्यांचे डोळे खिळले होते. मी हळूच उजवा हात पुढे केला. महाराजांनी आपल्या उजव्या हातात तो घेतला. मी बाहेर काठावर आले. ते माझा हात सोडू लागले. मी पायाच्या नखांनी जमीन उकरीत म्हटले, असा नाही सोडता येणार माझा हात आता. आपण पाणिग्रहण केलंय माझं. ते चपापून म्हणाले, हे कसं शक्य आहे? तू ब्राह्मण कन्या, मी क्षत्रिय राजकुमार. असला विवाह? असले अनेक विवाह पूर्वी झाले आहेत महाराज. लोपामुद्रेचं उदाहरण. छे! मी हसून म्हटले. महाराज, मी आपली राणी व्हावं अशी दैवाचीच इच्छा आहे. नाहीतर आज या अरण्यात आपलं येणं कशाला झालं असतं? आपण नेमके याच विहिरीजवळ कसे आला असता? पूर्वजन्माच्या ऋणानुबंधावाचून का अशा गोष्टी घडून येतात? पण सुंदरी. पण नाही नि बिन नाही महाराज. आपलं दर्शन झालं त्याच क्षणी आपल्या चरणी माझं हृदय मी अर्पण केलंय. आपण त्याला स्वीकार करा, नाहीतर धिक्कार करा. आपण मला आपली म्हटलं नाही तर हिमालयाच्या कुठल्याही गुहेत मी जाईन अन तिथं आपल्या नावाची जपमाळा घेऊन उरलेलं आयुष्य काढीन. परपुरुषाचा स्वप्नातसुद्धा स्पर्श न झालेली माझ्यासारखी कुमारिका केवळ एका क्षणाकरिता कुणाच्या हातात हात देईल का? पण देवयानी, तुझे वडील त्रिभुवनाला पूज्य असलेले ऋषी आहेत. त्यांना हे आवडलं नाही तर? ती काळजी आपल्याला. बोलता बोलता आठवण घेऊन मी मध्येच थांबले आणि म्हणाले, किती वेडी आहे मी. आपल्याला तहान लागली होती हे विसरूनच गेले. जवळपास कुठंतरी चांगलं पाणी. माझ्याकडे लोभस दृष्टीने पाहत ते उद्गारले, तुझ्याकडे पाहता पाहता तहानभूक सारं सारं विसरून गेलोय मी. सुंदर हरिणीची शिकार करायला आलो होतो, पण घडलं अगदी उलट. तिनंच माझी शिकार केली. मी हसले, लाजले. खाली पाहत मी मनाशी म्हटले, बाबांसारख्या ऋषींनी नुसती तपश्चर्या करावी. जग कशावर चालतं याची त्यांना कुठं कल्पना आहे? काल रात्री बाबा लग्नाची इतकी काळजी करत होते. आता देवयानी म्हणून नव्हे तर हस्तिनापूर हस्तिनापूरची महाराणी म्हणून मी जेव्हा त्यांच्या पाया पडेन तेव्हा त्यांची मुद्रा कशी बघण्यासारखी होईल. तो कपटी कचही आज हवा होता इथं. त्याच्यावर मी घेतलेला हा सूड पाहून त्याचा असा जळफटाक झाला असता. खरंच सूडसुद्धा किती सुंदर असू शकतो. रथातून नगरात जावे आणि हे सर्व बाबांच्या कानावर घालावे असे महाराज म्हणत होते. पण राजकन्या म्हणून शर्मिष्ठा जिथे अजून मिरवीत होती तिथे पाऊल टाकायची माझी इच्छा नव्हती. तिने माझा अक्षम्य अपमान केला होता. बाबांचा असह्य अधिक्षेप केला होता. महर्षीला भिक्षुक म्हटले होते तिने. मी भिक्षुकाची मुलगी नाही, हस्तिनापूरची महाराणी आहे हे तिला ऐकवायची फार फार इच्छा होती मला. पण तेवढ्याने तिचा सूड घेतल्यासारखे कसे होईल? तिचा अपराध मोठा होता. जसा अपराध तसा दंड. शर्मिले शर्मिष्ठेला जन्मभर आठवण राहील अशी शिक्षा झाल्याशिवाय नगरात पाऊल टाकायचे नाही असा मी निर्धार केला. महाराजांच्या सारथ्याबरोबर निरोप पाठवून बाबांना बोलावून घ्यावे.
तो निरोप सारथ्याला सांगावाच लागला नाही मला. नेमका याच क्षणी धूळ उडवीत एक रथ त्वरेने आला. आमच्यापासून थोड्या अंतरावर तो थांबला. त्या रथातून बाबा आणि वृषपर्वा खाली उतरले. फार दिवसांनी दिसणाऱ्या आईला मिठी मारायला मूल धावते ना, तसे बाबा लगबगीने पुढे आले. मला पोटाशी धरून ते माझा मस्तक थोपटू लागले. मी अभिमानाने आणि आनंदाने डोळे मिटून घेतले. मध्येच माझा एक गाल किंचित ओला झाल्यासारखा वाटला मला. मी हळूच डोळे उघडून पाहिले. बाबांचे डोळे पाणावून गेले होते. तपस्वी शुक्राचार्य आपली लाडकी मुलगी सुरक्षित आहे हे पाहून भान विसरले होते. आनंदाने अश्रू गाळीत होते. ययाति महाराज हे कौतुकाने पाहत होते. केवढी धन्यता वाटली मला या क्षणी. मोठ्या कष्टाने, मोठ्या कटाक्षाने हुंदका आवरीत बाबा म्हणाले, देव. वर पाहून डोळे मोठे करीत मी हळूच म्हटले, अहं देवी. बाबांनी क्षीण हास्य केले. मग ते म्हणाले, देवी. त्यांच्यापासून दूर होत मी म्हणाले, देवी आता तुमची राहिली नाही बाबा. म्हणजे? मी ययाति महाराजांकडे सलज्ज आणि साभिप्राय कटाक्ष फेकला. लगेच खाली मान घालून मी उभी राहिले. महाराजांनी पुढे होऊन बाबांना अभिवादन केले. ते कोण, इथे ऐनवेळी कसे आले, त्यांचे येणे घडले म्हणून माझे प्राण कसे वाचले, हे सारे सारे महाराजांच्या मदतीने मी बाबांना सांगितले. ते ऐकून त्यांना अतिशय हर्ष झाला. आम्हा दोघांना मनःपूर्वक आशीर्वाद देत ते वृषपर्वांकडे वळून म्हणाले, कधीकधी भाग्यसुद्धा संकटाचं रूप घेऊन येतं. आजचा हा सारा मंगल प्रसंग तसाच आहे. राजा, हिच्या विवाहाच्या सोहळ्याची तयारी कर. सारं नगर शृंगारा दानवांच्या दृष्टीनं मोठा आनंदाचा दिवस आहे हा. हिची सासरी पाठवणी केली की हा शुक्र नव्या तपश्चर्येला मोकळा झाला. मध्यंतरी रुष्ट झालेलं दैव पुन्हा प्रसन्न होत आहे असं दिसतंय. चला ययाति महाराज, या रथात बसून नगरात चला. देवी, तू हो पुढं. मी जागेवरून हलले नाही. तोंडाने एक शब्दसुद्धा उच्चारला नाही. वृषपर्वा पुढे येऊन मला म्हणाले, झालं गेलं सर्व विसरून. मी उसळून उद्गारले. जो घाव घालतो त्याला तो विसरून जाणं सोपं असतं.
पण ज्याच्या कपाळावर घाव बसतो.
त्याला त्याचा विसर पडत नाही. प्राणांतिक वेदनांनी तळमळत असतो. तुमच्या मुलीनं आज मला विहिरीत ढकलून माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हासुद्धा एक वेळ सोसलं असतं मी. पण ती बाबांना उद्देशून जे भलतंसलतं बोलली, काळजांना घर पडतील असं ती जे बोलली. बाबांनी कठोर स्वराने विचारले, काय म्हणाली शर्मिष्ठा? मी म्हणाले, कसं सांगू ते बाबा मी तुम्हाला. ती मला टोचून म्हणाली, मी राजकन्या आहे, तू भिक्षुकाची मुलगी आहेस. तुझा बाप माझ्या पित्याच्या दरबारात एक भाट म्हणून, एक याचक म्हणून, एक स्तुतिपाठक म्हणून उभा राहतो. माझ्या वडिलांच्या पुढं हात जोडून तो दक्षिणा. वृषपर्वा पुढे होऊन लीनतेने म्हणाले, गुरुकन्ये, शर्मिष्ठासुद्धा लहानच आहे अजून तुझ्यासारखी. एका वस्त्रावरून तुमचं दोघींचं भांडण कसं सुरू झालं ते तिनं सांगितलं मघाशी. लहानांना पोच असत नाहीत, भान राहत नाही, शब्दावरनं शब्द वाढत जातो. मला तिनं विहिरीत ढकललं यातसुद्धा तिचा काही अपराध नाही का? असं कोण म्हणेल? पण राग आंधळा असतो. शर्मिष्ठेच्या अपराधाबद्दल पदर पसरून तुझी क्षमा मागतो मी. पदर बाबांसारख्या भिक्षुकांनी पसरावयाचा असतो, आपल्यासारख्या राजांनी नाही. बाबांना जरूर असली तर ते जातील परत नगरात. जिथं त्यांचा नि माझा इतका अपमान झाला आहे तिथं मी पुन्हा पाऊलसुद्धा टाकू इच्छित नाही. लगेच ययाति महाराजांकडे वळून मी म्हणाले, चला महाराज, आता इथं क्षणभरसुद्धा राहण्यात अर्थ नाही. माहेर सोडून सासरी जाताना मुलीच्या डोळ्यातले पाणी खळत नाही, पण मी लहानपणापासून ऐकत आले होते. पण मला मात्र ते सोडताना अतिशय आनंद होतोय. जिथं माझा जीव घेण्याचा प्रयत्न झाला, तपस्वी म्हणून त्रिभुवनात मान्यता पावलेल्या माझ्या वडिलांना भिक्षुक म्हणून जिथं एका पोरटीनं वैभवाच्या धुंदीत हिणवलं, तिथं पाणी प्यायलासुद्धा मी राहणार नाही. बाबा इतका वेळ स्तब्ध होते. ते म्हणाले, आणि राजा? मी सुद्धा. तप करणाराला या हिमालयात हजारो गुहा मोकळ्या आहेत. त्याला काही तुझ्या राज्याचीच जरुरी आहे असं नाही. ज्याच्या जीवावर आजपर्यंत तुम्ही दानव मानानं जगलात आणि ज्याच्या तपाच्या बळावर पुन्हा आपण डोकं वर काढू अशी आशा बाळगून तुम्ही त्याचा अपमान करताना, त्यांच्या मुलीचा प्राण घेण्याचा प्रयत्न करताना. वृषपर्वामध्येच म्हणाले, गुरुदेव, देवयानीचा काहीतरी गैरसमज. बाबा गर्जना करून म्हणाले, हां मी चाललो. न्यायान्यायाचा निवाडा करीत बसायला मला वेळ नाही. वृषपर्वा गुडघे टेकून बाबांचे पाय धरीत म्हणाले, गुरुमाऊलींनीच आपल्याकडं अशी पाठ फिरवली तर समुद्रात जीव देण्याशिवाय आम्हाला दुसरं कुठंही गती नाही. शर्मिष्ठेच्या हातून घोर अपराध घडला आहे. गुरुदेवांनी तिला हवी ती शिक्षा द्यावी. हूं की चू करता मी ती अंमलात आणीन. या क्षणी तिला इथं आणवितो. आपल्या आणि गुरुकन्येच्या शंभरदा पाया पडायला लावतो. दोघांची क्षमा मागायला तिला आज्ञा करतो. ही शिक्षा सौम्य वाटत असेल तर या क्षणी तिला दानवांच्या राज्यातून घालवून देतो. तिनं देवयानीचा अक्षम्य अपराध केला आहे. ही जी शिक्षा देईन ती तत्काळ भोगायला शर्मिष्ठा तयार असेल तरच मी पुन्हा नगरात पाय ठेवीन. वृषपर्वा माझ्याकडे वळून म्हणाले, गुरुकन्ये, तू सांगशील ती शिक्षा. मी मध्येच म्हणाले, महाराज, जो शब्द पाळता येईल तोच माणसानं द्यावा. मी शिक्षा सांगितली अन ती तुम्ही अमान्य केली तर? काही झालं तरी शमाची तू मैत्रीण आहेस. बालपणापासून तुम्ही दोघी बरोबर वाढला आहात. तू तिला भलती शिक्षा करशील? गुरुदेवांच्या चरणाची शपथ घेऊन मी तुला वचन देतो की शर्मिष्ठेला तू जी शिक्षा देशील ती मी मोठ्या आनंदानं.
मी राजकन्या आहे, तू भिक्षुकाची मुलगी आहेस हे शर्मिष्ठेचे उर्मट शब्द अजून कानात घुमत होते. या घमेंडखोर मुलीला चांगली अद्दल घडेल अशी शिक्षा झाली पाहिजे असे एकसारखे मन म्हणत होते. मी राजकन्या आहे या कल्पनेने ती असा तोरा मिरवते काय? आपल्या वैभवाच्या धुंदीत द्रव्याने दारिद्र्य लोकांचाही उपहास करते काय? ठीक आहे, तोरा उतरेल, धुंदी नाहीशी होईल अशीच शिक्षा तिला. मी बोलून गेले, शर्मिष्ठेनं माझी दासी झाली पाहिजे. दासी? एकदम काळा ठिक्कळ पडलेल्या वृषपर्वा महाराजांच्या तोंडून कष्टाने एवढाच उद्गार निघाला. माझा विजय झाला होता. मी तारस्वराने म्हणाले, हो, शर्मिष्ठेनं माझी दासी झालं पाहिजे. या हस्तिनापूरच्या महाराणीची दासी झालं पाहिजे. दासी म्हणून जन्मभर माझी सेवा करायला आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर हस्तिनापूरला आलं पाहिजे.